आज माझ्या ॲपलचा कंटेनर import केलेला आहे आणि तो बघण्यासाठी आणि व्हिजिट करण्यासाठी मी CFSला आलेली आहे. त्याआधी आम्ही कोल्ड स्टोरेजला जाऊन इराणचा ॲपल कोणत्या साईजचा येतो, कोणत्या क्वालिटीचा असतो हे चेक केलं. तिथे आम्ही कसं सेल करतात ती सेलिंग प्रोसिजर आम्ही समजून घेतली. त्यानंतर साऊथसाठी कोणता साईजचा, महाराष्ट्रासाठी कोणत्या साईजचा, पंजाबसाठी कोणत्या साईजचा हे आम्ही सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. आता आम्ही CFSला कंटेनर बघायला आलेलो आहे. हा माझा कंटेनर आहे ज्याच्यामध्ये इराणचा import केलेले ॲपल्स आहेत, जो की आता उद्या सेल होणार आहे. आणि ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये मला सरांनी खूप जास्त हेल्प केली आहे. सर स्वतः आज माझा कंटेनर import झाला आहे तर त्यासाठी पण CFSला अवेलेबल आहेत. जसं की export करताना सुद्धा सर हँड होल्डिंग करून सगळ्या गोष्टी आमच्याकडनं करवून घेतल्या आणि हा एक्सपिरियन्स खरंच खूप सुंदर आहे. फील्डवर येऊन काम करण्यात जी मजा आहे आणि ज्या गोष्टी करतात त्या घरात बसून कळत नाही. म्हणून मी सांगेन की तुम्ही सरांसोबत फील्डवर या, गोष्टी समजून घ्या, export पण करा, import पण करा आणि ह्या ग्लोबल बिझनेसमध्ये ॲक्टिव्ह व्हा.